की मैदानाची लढाई मैदानातच झाली पाहिजे, ती चिटिंग करून किंवा रडीचा डाव खेळून ही लढाई लढली नाही पाहिजे. आपल्याला आपलं गाव सुधारायचं आहे, आपल्याला गावाला वेगळ्या दिशेला नाही घेऊन जायचं, आपल्या गावाला विकासाच्या दिशेने घेऊन जायचं. ही भूमिका आमदार आशुतोष दादा काळेंची आहे. त्यामुळं आपल्या ह्या टीकेवर आपली जनता कोणत्याही प्रकारच्या भूलथापांना बळी पडणार नाही आणि आमदार आशुतोष दादा काळे यांचे जेवढे नगरसेवक व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत यांना ही जनता विकासासाठी निवडून देणार आहे आणि एक Kopargaon शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी आमदार आशुतोष दादा व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे हे एक चेहरा बदलण्यासाठी Kopargaonचा विकास करणार आहे. तर त्यामुळे विरोधकांनी खालच्या स्तरावर जाऊन टीका न करता
एका दलित नेत्याने पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये जातीयतेमध्ये तेढ निर्माण होईल असं वक्तव्य केलं. ते वक्तव्य असं होतं की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय या वाचनालयाच्या इमारतीचं नाव बदलण्यात आलं आणि दुसरं नाव त्याला देण्यात आलं. या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो, कारण कुठलीही गोष्ट एखाद्याला जर माहीत नसेल तर त्याचा खोलात जाऊन त्याचा अभ्यास करणं हे गरजेचं असतं आणि तिथं त्या वाचनालयामध्ये काय घडतं हे देखील त्या व्यक्तींना बघायचं असतं आणि नंतर असं वक्तव्य करायचं असतं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने वाचनालय वर्षानुवर्ष तिथं चालू आहे. Kopargaon नगर परिषदेचा तो मोठा उपक्रम आहे. त्या उपक्रमाला माननीय शंकररावजी कोल्हे साहेब असतील, माननीय शंकररावजी काळे साहेब असतील, मागच्या 10 वर्षापूर्वीचे आमचे आमदार आशुतोष दादा काळे असतील आणि चालू आमदार आमचे आताचे सध्याचे आमदार आशुतोष दादा काळे असतील, यांच्या माध्यमातून भरीव स्वरूपाचा निधी त्या वाचनालयाला मिळालेला आहे. आणि त्या वाचनालयामध्ये गोरगरीब जनतेचे मुलं UPC, MPC, collector हे कुठल्या एका जाती धर्माचे मुलं तिथं शिक्षण घेण्याकरता जात नाही. त्या दलित नेत्याला मला हे सांगायचं आहे का तिथं कुठले मुलं शिक्षण घेतात, कुठले मुलं अभ्यास करतात. काकांनी तो उपक्रम राबवला, या मुलांची आर्थिक परिस्थिती ते पुस्तक घेण्याची नाही आहे, म्हणून त्या काका कोयट्यांच्या माध्यमातून आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या मार्फत तिथं जो उपक्रम राबवला, लाखो रुपयाचे पुस्तकं आज तिथं आहे, लाखो म्हणजे हजारो विद्यार्थी ते घडणार आहे. आणि ते नेत्यांना असं वक्तव्य करणं एक निषेध व्यक्त करतो मी अशा माणसाचा. स्वतःची पोळी भाजण्याकरता जर समाजाचं नाव पुढं करून कुणी असं करीत असेल तर समाज त्याला धडा शिकवलं राहणार नाही. दुसरी गोष्ट, त्यांनी सांगितलं का संजीवनी कारखान्यामध्ये समाजाला न्याय दिला. अरे तू जो बोलतो तुला स्वतः आशुतोष दादा काळेंनी न्याय दिला होता, आमदार आशुतोष अशोकराव दादा काळेंनी तुम्हाला न्याय दिला होता. तुमची चिठ्ठी निघाली नाही त्याला ते काय करणार? तुमचं नशीब तिथं आजमावलं होतं त्यांनी नगराध्यक्ष पदाला, कोण देणार आहे तुम्हाला एवढं? या लोकांनी, या माणसांनी त्यांना एवढं भरभरून दिलेलं आहे. आणि या वक्तव्याचा असं मी त्यांनी जाहीर वक्तव्य करावं तर त्यांनी या समाजाची माफी मागायला पाहिजे. समाज सुज्ञ आहे बरं का. याच्याही पुढे जर जाऊन सांगायचं म्हटलं तर थोडंसं झोंबल त्यांना. मला सांगा, स्वतःनी समाजाच्या माध्यमातून कुठेतरी अपव्यय करायचा, अंगावर गुन्हे दाखल करून घ्यायचे, नेत्यांना त्याच्या सोडवायला लावायचं. आता ते मी तुम्हाला सांगत नाही, पत्रकार बांधवांना ते माहिती आहे, 2-4 वर्षापूर्वीची घटना चांगली तुम्हाला, तुम्ही त्याच्यातले अभ्यासक आहे. परंतु या अशा व्यक्तीच्या तोंडातून समाजाच्या उद्धाराकरता ज्या भावना निघत्या त्या चुकीच्या आहे. हे असं त्यांनी स्वतःच्या पोळीकरता समाजाला वेठीस धरू नये.
Kopargaonवर ही जी निवडणूक लांबलेली आहे, विरोधक कितीही म्हणत असले तर सर्वसामान्य नागरिक हा विचार करणारा नागरिक आहे. ही Kopargaonची निवडणूक 2 तारखेच्या ऐवजी 20 तारखेला होते. हे पाप हे 100% भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या नेते मंडळीचं आहे. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आम्ही न्यायालयाचा अपमान केला. आता आम्ही काय न्यायालयाचा अपमान केला? Kopargaonमध्ये कोणत्याही गोष्टीमध्ये न्यायालयीन प्रक्रिया करून त्या कामामध्ये खोडा घालण्याचं काम कोण करतं हे सर्व आपल्या मंडळी सर्वांना माहिती आहे. जर आमच्या उमेदवाराचे नामांकनपत्र योग्य नव्हते तर न्यायालयाने ते योग्य कसे ठरवले, हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारला पाहिजे. काकांच्या उमेदवारीमुळे आपला पराभव होणार आणि मग आता काय करायचं? मग काका कोयटेंची बदनामी करायची. मग काका कोयटेंची बदनामी करण्यासाठी काय काय करता येईल? ज्या काका कोयटेंनी स्वतःच्या अफिडेविटमध्ये सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत, जे काय दावे त्यांच्यावर असतील ते गोष्टी नमूद केलेल्या आहेत आणि मग त्या नमूद केलेल्या गोष्टीपैकी काही गोष्टी निकाली निघालेल्या आहेत, काही गोष्टी निकाली निघणार आहे, ते न्यायालयीन प्रक्रिया आहे. मुळात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुम्ही Kopargaon नगरपालिकेच्या माध्यमातून या शहरामध्ये तुम्ही काय करणार आहे हे तुम्ही सांगितलं पाहिजे. मग तुम्ही मुख्यमंत्र्याच्या पार्टीचे आहे ना, मग तुम्ही आशुतोष दादांनी काय केलं हे सांग, काय केलं त्याच्यावर चर्चा करण्यापेक्षा तुम्ही काय केलं त्याची यादी वाचून दाखवा ना आम्हाला. मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून आज Kopargaonला मुख्यमंत्री तुम्ही आणले, मग Kopargaonला काय उपलब्धी तुम्ही केलेली आहे, किती कोटीचा निधी तुम्ही या Kopargaonच्या विकासाच्या मतदारसंघासाठी तुम्ही आणलाय, याच्यावर तुम्ही बोललं पाहिजे. त्याऐवजी आज कोयटे परिवाराला बदनाम करण्याचं षडयंत्र मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे आणि निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांचा दारुण पराभव या निवडणुकीमध्ये ठरलेला आहे. दारुण पराभव याचं कारण सांगतो, या Kopargaonची जनता ही सुज्ञ जनता आहे आणि या सुज्ञ जनतेला काका साहेबांबरोबर मेजॉरिटीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला निवडून द्यायचे असा या मतदारांचा कानोसा जर घेतला तर त्या मतदारांमध्ये ते दिसून येतं की जर नगरसेवक जर कमी असले तर पुढे विकासाला अडचण येईल. हे जनतेने निवडणूक आता हातात घेतलेली आहे. ही Kopargaonची निवडणूक ही जनतेने हातात घेतलेली आहे. आज या ठिकाणी सर्व धर्म समभाव, सर्व समाजाला बरोबर घेऊन जाण्याचं काम आमदार आशुतोष दादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करते. केवळ ते आमदार आहेत म्हणून त्यांचा टार्गेट करून त्यांच्यावर त्या सगळ्या गोष्टींचे खापरं फोडायचे. माझं म्हणणं असं आहे की तुमची परिस्थिती अशी का गजर गाड्याचा निवड शेंगोळ्याचा.
आज काही होईना, मग आता काय करायचं? शेवटचा पर्याय काय करायचा? असं काय काढले? आता तुम्ही या फायली पाहिल्या. महत्त्वाचा मुद्दा काय आहे? काकासाहेब कोयटे असतील किंवा आमदार आशुतोषदादा काळे असतील, या संस्था कोपरगाव तालुक्यामध्ये वाढवण्याचं काम त्यांनी केलेले आहे. संस्थेच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करण्याचं काम त्यांनी केलेले आहे. संस्थेच्या माध्यमातून अनेकांना एक न्याय त्या ठिकाणी आर्थिक दृष्टिकोनातून असेल, कौटुंबिक दृष्टिकोनातून असेल, तो देण्याचं काम काकासाहेब असतील आणि आमदार साहेबांनी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने केलेले आहे. संस्था संपवायचं काम पाप कधी, संस्था संपवायचं पाप हे आमदार किंवा काकासाहेब कोयटेंनी केलेलं नाही. आज मी तिला आपण कोणत्या खालच्या पातळीवर चालले घ्या, कोणत्या काय चौकशीच्या बाबतीमध्ये काही गोष्टी आहेत. आता चौकशाच करायच्या असतील तर सगळ्या चौकशा झाल्या पाहिजे. माझ्याकडे ज्या तुम्हाला फायली इथं दिसत आहे पत्रकार बंधूंना, मी नावं नाही सांगणार, परंतु हे सगळं दस्तऐवज माझ्याकडे पोहोचलेलं आहे. कोपरगाव तालुक्यामध्ये कोणत्या संस्थेमध्ये काय झालेले आहे याचे सगळे कागदपत्र या ठिकाणी जमा झालेले आहे. परंतु माझी विनंती आहे विरोधकांना की तुम्ही खेळीमेळीनं तो पराभव आता स्वीकारण्याची तयारी ठेवा. पराभव तुमचा निश्चितपणाने होणार आहे, फक्त औपचारिकता बाकी राहिलेली आहे. तुम्ही कोणत्या पातळीला जाऊन काय काय टीका करता हे सर्व जनतेला कळायला लागलेले आणि त्याच्यामुळे सैरभैर झालेले भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे सर्व या ठिकाणचे असणारे उमेदवार हे सैरभैर झालेले. कोपरगावमध्ये मेजॉरिटीने या ठिकाणी आशुतोष दादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सत्ता या नगरपालिकेत येऊन एक कोपरगाव, एक वैभवशाली कोपरगाव या ठिकाणी निर्माण होणार आहे आणि ते वैभवशाली कोपरगाव निर्माण करण्याचं काम या ठिकाणी आमदार आणि काकासाहेबांच्या माध्यमातून होणार आहे. ज्या ठिकाणी जे चौकशीच्या बाबतीमध्ये बोललं गेलं, कोयटे, संदीप कोयटेंच्या बाबतीमध्ये जी काही चौकशी आहे त्या चौकशीमध्ये त्यांना मिळालेली जी क्लीन चिट आहे त्या क्लीन चिटचं या ठिकाणी एक पत्रक, त्या CBIची जी चौकशी झाली होती त्याचं एक पत्रक आहे का त्याच्यामध्ये त्यांना क्लीन चिट मिळाली होती. सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे, एखाद्या व्यक्तीवर न्यायालयीन प्रक्रियेमध्ये काही गुन्हे दाखल झाले असतील त्याला वेगळे वेगळे अँगल असतात ना, असं काही विषय नाही ना. कोयटे परिवारावर जे गुन्हे दाखल झालेले, कोयटे परिवाराचे काही चोऱ्या करायचा धंदा आहे का, काही अवैध व्यवसाय आहे का? मग बँकिंग सेक्टर आहे, मग बँकिंग सेक्टरमध्ये जे काही कोपरगावमध्ये बँका ज्या आज ऊर्जित अवस्थेमध्ये आहे त्या ॲडमिनिस्ट्रेशन ज्याचं चांगलं आहे त्याच बँका आहेत. मग आता उद्या एखाद्यावर जर कारवाई केली, आता कारवाई केल्यानंतर जर त्याला ते प्रॉब्लेम यायला लागला तर तो तर काकांच्या विरोधातच बोलणार, हा तर नैसर्गिक विषय आहे. एखाद्यावर कर्जफेडीसाठी काही दावा दाखल झाला तर मी नेहमी सभेमध्ये स्वतः सांगत असतो का ज्याचा प्लॉट जप्त झाला, ज्याचं घर जप्त झालं कर्जासाठी बरं का, त्याला प्रॉब्लेमच असणार ना, तो काकाविषयी कसं चांगलं बोलणार.
दृष्टिकोनातून विकासाच्या माध्यमातून जी निवडणूक झाली पाहिजे ती काकांच्या दृष्टिकोनातून काकाचं जुनं काहीतरी बोलायचं आणि जे काही निष्पन्न नाही झालं कोर्टामध्ये आणि कुठंच, म्हणजे 34-35 वर्षाच्या त्यांच्या बँकिंगच्या क्षेत्रामध्ये लाखो कर्जदारांना कर्ज दिले असताना त्याच्यामध्ये फक्त 7-8 कर्जदारांनी चुकीच्या केसेस केल्या म्हणून त्यांना कोर्टाने सुद्धा दंड ठोठावला. अशा प्रकारच्या चुकीच्या गोष्टी या कोपरगाव शहरामध्ये झाली आहे. पण हे पब्लिक आहे, हे सब जानती है.
काय त्याच्यामुळं त्यांनी त्यांच्यावर काही बोलत, त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं, आपण कोणत्या पद्धतीचं काय काम केलेलं आहे Kopargaon शहरामध्ये आणि काकासाहेबांनी काय काम केलेलं आहे हे त्यांनी त्यांचं आत्मपरीक्षण करावं. राहिला विषय निवडणुकीचा, तर राजेंनी आणि कृष्णांनी सांगितलं की येत्या 20 तारखेला या Kopargaon शहरामध्ये 100% राष्ट्रवादी काँग्रेसची 30च्या 30 नगरसेवक आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार निवडून येणार आहे, यात काही शंका नाही. म्हणून त्यांनी एक वैफल्यग्रस्त जर राहतात त्या पद्धतीत काहीतरी चुकीच्या पद्धतीने चालू केलेलं आहे. आता प्रकाश भाऊंना मी मगाशी सांगितलं की ज्या लोकांनी बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिवस होता आमदार असताना मागे, त्यावेळेला सगळे माणसं त्या ठिकाणी शोक व्यक्त करत होते, त्या ठिकाणी सीएम चषकाची वाजवत गाजत मिरवणूक नेऊन नेली, अशा लोकांनी बाबासाहेबांवर कसं प्रेम करायचं हे दाखवून सांगू नये, हे आम्हाला माहिती आहे, आमच्या उमेदवाराला माहिती आहे की बाबासाहेबांवर कसं प्रेम करतात. त्याच्यामुळं पब्लिकला हे सगळं माहिती आहे. विकासाच्या मुद्द्यावर ते काहीच बोलू शकत नाही, त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर यावा, आमची पूर्ण तयारी आहे त्यांच्या संग. ते जे म्हणतात ना का असं झालं, विकास नाही झाला किंवा काय काय झालं, त्यांनी आंबेडकर पुतळ्यावर यावं, बाबासाहेबांच्या तिथे यावं, आम्ही त्यांच्या समोर त्यांना Kopargaon शहरामध्ये कोणते कोणते कामं झाले हे त्याला प्रूफ दाखवू शकतो. आणि त्यांनी काय 14 ते 19 काय दिवे लावले हेही Kopargaon शहराला माहिती आहे. पुन्हा एकदा तुम्हाला एवढं सांगतो की या Kopargaon शहरामध्ये 20 तारखेला 100% 30च्या 30 राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार निवडून येतील, नगराध्यक्षपदाचा राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार निवडून येईल. अरे ज्यांनी 30च्या 30 कमळावर माणसं उभे करू शकले नाही, ज्यांना दुसऱ्या पक्षाची साथ घ्यावी लागली, अशा लोकांनी आशुतोष दादांची बरोबरी करू नये. आणि काय म्हटलं तू, कोणाचं काय ते खाद्य काय, कोंबड्यांचं काय, कोंबड्यांचं अमृत कोणत्या संजीवनीने खाल्लं हे आता सगळ्या जनतेला माहिती आहे. जसजसे टप्पे पुढे चालतील तस तसं होत राहील.
बोले.
कोंबडी फार्म.
D NEWS वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी D NEWS वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.